नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचवरती. तर मित्रांनो, आज आम्ही खाड्यावर आलो आहोत बुड कालवं काढायला. म्हणजे ती पाण्यातून बुडून काढतात ना, ती काढायला आलो आहेत. माझ्यासोबत हे दोघे आहेत. आणि पाणी खूप सुकलं आहे बघा, हे वरती हे पूर्ण पाणी असं इकडचं पूर्ण खाली गेलं आहे. तर जिकडे बुड कालवं काढतात ना, तो नेतोय आम्हाला पांढऱ्या टोपीवाला. आता बघू काय होते ते. इकडे पण कालव काढतात, पण इकडे ती खडे उचलतात, पण आम्हाला मोठी कालवं पाहिजेत आणि ती आहेत पुढे. तर चला मग त्या ठिकाणावर जाऊया. हा नेतोय आम्हाला. इकडे बघ रे, हा बघा नीट पण बघ ना, हा नेतोय आम्हाला. हे चिखलात नको नेऊ.
तुमच्या येताना वाटत नाही ना एवढा छोटा तरी. काय उतराय घाबरा. आता वाटतं की त्याला
ही बोट आहे इथे. काय म्हणता, चल कुठनं पण वर. हा चल वर ना. इकडे खाडे आहेत, आम्हाला तिकडे पुढे जायचं अजून. तर आम्ही इकडून शॉर्टकट जातोय. इकडून चिखलातून जाण्यापेक्षा इकडून जातोय. इकडून मस्तपैकी वाट आहे.
बुरतोय.
तर शॉर्टकट मारून आम्ही आता नदीच्या इथे आलो आहेत. अजून आम्हाला तो बोलतोय अजून पुढे जायचं आहे खूप. होय ना रे, पुढे जायचं आहे ना? होय म्हणतो पुढे जायचं आहे. हा मुंबईकर आहे, कालच आला आहे बुडकालवासाठी, स्पेशल आला आहे बुडकालवासाठी. समुद्र, सकाळचा व्ह्यू. ते बघा तिथे कोणतरी कालव उचलते, ते दिसतंय काय माहीत नाही. ते बघा दिसतंय, ते बघा इथे करून ते आमच्या आधीच कोणतरी आलं आहे बघा. एकटंच आहे कोणतरी, कसली भीती पण नाही काय नाही, एकटंच आलेलं आहे.
हे बघा, हे कालव आहेत, किती खडे पडलेत बघा. व्हाईट व्हाईट दिसतात ते सर्व कालवच आहेत. हे बघा, इथे कालू, हे कालव आहेत, पण आम्हाला ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे, एवढी एवढी. तर ते कालव पुढे आहेत. चला, तर बघा बोलवतोय, चल लवकर चल लवकर चल बोलतोय. तर आम्ही तिथे जवळजवळ आलो आहे. जिथे आम्ही जातो तिथे दोघे कोणतरी आहेत, ते आमची वाटच बघतात. ते बघा आमच्याकडेच बघतायत. जातो गेल्यावर दाखवतो कोण आहेत काय माहिती. पाण्यात डुबून आहेत, बुडकालच काढतायत.
दरी
बघा इथे पाण्यात डुबणार आम्ही आणि बुडकालो काढणार.
दरी नाही झाली.
मुंबईकर बघा कसा पुढे पुढे धावतोय. काय उतरूया आपण, इथं उतरूया.
हा, इथं उतरूया.
कोण येतं
कसं पाहिजे?
तर आम्ही इथे उतरणार आहोत.
इथे दगडी कशी उतरूया?
काय
सामान वर ठेवत लागेल.
हे बघा इकडे कालवं बोचले, ते पांढरे पांढरे दिसत नाही, कालव बोचलेले आहेत.
आई सावली भाऊ
या दगडाचे ते आम्ही उतरणार. तो
भोवरा इथे.
भोवरा ना, तो दगडामुळे. मासे बघा किती आहेत ते बघा, मासे दिसतात काय बघा, काळे काळे किती आहेत बघा, दिसत नाही वाटतं नीट. हे बघा, एक मछली पाणी में गई छप्प्यात. चला बाजूला, चला बाजूला वा मुंबईकर. हा बघा इकडे तयारीला लागलाय. हे इकडे कोणतरी दोघे आहेत. हे बघा इथे आमच्या आधीच आले सकाळीच, किती वाजता आले ते बघा.
एक पाणी मछली में गई छप्पा.
हा इकडे छपक छपक करतोय बघा, पाण्यात उतरलाय.
सुरुवातीतच केलेली आहे.
आणि हा इकडे मुंबईकर गेलाय.
वास आवला इथं थंडीला.
मुंबईकर बघा सकाळ सकाळी शिव्या देतोय, ह्याला समजत नाही काय नाही.
आधी
पायरव आहे काय. हे बघा मुंबईकरला जरा भेटले 4-5, ते बघा दगड आणला नाही त्याने मोठा. हा कोकणी आमच्या इकडे काहीतरी करतोय.
वाहणारच होत आहे.
काय म्हणतोय?
खाली खाली खाली.
हा म्हणतो भावा होता आहे.
आणि
हा बघा एक भेटलाय तर काढायचा आधी दुसऱ्या दगडी उचलताय, तरी पण शिव्या देतो. हे बघा हे ते काळू आहे मोठं, हे बघा हे काळू आहे. असं कर रे. हे इथे एक आहे, हे इथे एक आहे, ही दोन छोटी आहे, एक मोठा आहे. आता हा कोकणी काय काढेल तो मोठा, इकडून करूया.
अरे भेटला पाहिजे ना.
हा बुडालाय बुडालाय बुडालाय. आता बघूया चमत्कार. छ्या चमत्कार छ्या.
राहायचंच नाही भेटत आहे मला. वरच बघायचं
अरे बाबा पहिला काढून घे,
काय
नंतर नंतर बोत, नंतर त्यातनं काढ. हा परत काहीतरी खाली राबतोय, आत्ता काहीतरी काढणार. हा काहीतरी काढला नाही हा छोटासा. छ्या नाही म्हणता, काहीतरी मोठी दगड काढला नाही. मोठी कालवा आहेत पण सर्व गेलेली आहेत, सर्व मेलेली आहेत, टाकून दिला ना.
माझा हात.
आणि ह्यानं इकडे उद्घाटन केला ना, मुंबईकर असला म्हणून काय झाला. आला परत पाण्यात छप्प्याक कराय. ते दोघे तिकडे छप्प्याक करतायत आणि हे दोघे इकडे छप्प्याक करतायत. हा बघा मोठा दगड काढला ना बरं.
ओके, तो दगड उलटा कर जा.
का रे
बघ त्याच्या खाली बघ.
कोकणीने काहीतरी सांगितलंय आणि मुंबईकर आलाय दगड उलटा करायला. मुंबईकरचे सॉक्स नवीन आहेत, हातातले मोजे. हे बघ कालवाच कालवा. मग काय सांगितलं.
काय
ह्या बघ इकडचा काढ एक.
बघ
हा आता बघ एक. हा बघा कोकणीला केवढा मोठा भेटलाय बघा, त्या दगडावर थुकला. हा बघा हा मोठा कालवा आहे, हा बघा केवढा आहे बघा. घे बापा ती दगड घे.
सव्वाड टाकता.
हा शिव्या देतोय बघा, मरतोय नुसता. हे बघा हे मोठं कालवा आहे, केवढा आहे बघा. हे इथे काय काढलंय बघा. हा काय, हा काय थांबायचं नाव नाही घेत. काहीतरी आज चमत्कार आहे.
तोडायला पाहिजे.
पाण्याच्या बाहेर घे, नाही तर हात ठेव खाली, नाही तर खाली कालू कालू खाली पडेल. फाटल हात, बडशन काढ.
फाटले.
एकच आहे ना का?
होय काढ एक तर काय.
होय.
म्हणजे काय एकासाठी काय दगड घेत आहे का एवढी?
आयसी.
हा बघ, हा बघा केवढा आहे त्याच्यात पण. हा कोकणी काय चमत्कारी आहे. हा बघा, हा हा बघा केवढा आहे त्या, मोठं बघा केवढं आहे, इथून एवढं आहे.
फोडून घेतो नंतर टाइमपास होतो. हा बघ.
हे बघा दुसरं, एकाच दगडीला दोन आहे.
गणपती
आणि
आता माझी बारी.
बाप्पा मोरया.
आणि हे मागाचं ते.
मी पण जाणार खाली.
आता कोकणीला पण उत आलाय, तो पण म्हणतो मी पण उंच पाण्यात जाणार. हे बघा केवढं आहे बघा काळू. छोटी छोटी काळू नाही खातो आम्ही, मोठी काळू खातो. केवढं आहे बघा, विषय आहे काय काळू, मोठं काळू दे इथं ठेव. हे बघा खतरनाक. आता ह्यात काळू पण खूप मोठं असतं.
पाणी आहे मेला मारण्याची.
दे आता झाबलीत टाकतोय. तब आपण काढ. ह्या बघ, ह्या दगडीचा मगाशी दिलंस ती. तो गाण्या तिकडे मुंबईकर, तो बघा बुडाला तिकडे 23 नंबर, तो बघा पाहणे. हाय हे बघ, ह्याच्यात पण एक छोटा आहे.
इथं आहे का रे? अनिकेत, ह्या दगडीत आहे काय गावात?
मोठ्या दगडी नको आणू, बारक्या दगडीच ना हेच चांगले.
चपक चपक.
बोर्डचा दुसरा दे बोलत आहे, तोच देणार.
हा बघा इकडे लाखनवाडीतला स्टार आला.
आई सव
हा बघा बुड कालवा काढायला आला. नाही पोहता येत आणि बुड कालवा काढायला आला.
सांगितलं नाहीस रे, गपचूप.
धमकी देतोय सकाळ सकाळच.
दर्पणला बोललो होतो मी, आम्ही गाडीवर नाही येणार होतो.
ए भाई पोहतो तू?
मग तो मेला तिकडे जाता, मध्ये जाता. होय होय, तो मध्ये जाता.
होय आपलाच आहे. दाखव दाखव. हे बघ कर, हे बघ,
हे बघ नको, मोठा भेटू दे मग करतो.
हा बघा मुंबईकर काहीतरी घेऊन आलाय.
हा साडचा झाला
हे मोठे मोठे कालवा. अरे मगाशी अनिकेतन टाकलेले दगड घेऊन आलंस.
हा
काल आलं,
ह्याच आहेत अनिकेत रांडीच्या 2-3 आहे.
विचारतो.
माझ पावता नाही येत.
तिकडं कोण?
तो ह्यो पम्यादा आणि ओमकार आहे.
पामिया.
तिकडचा काय संपवलेलं आहे सगळं.
हा
तिकडं नाही गेलेले जास्त.
भाई काय बघशील मेल्या आड.
ह्यो दुसरं काय पडलं रे?
तो मुंबईकर हावरो साला खंय गेलोय बघा. गेला छाप्याक.
व्हायच होतं रे.
तो व्हावला,
अरे जाऊ नको मग तिकडं, जाशील खाली.
होय व्हायच होतं.
तो व्हावलो, तो गेलो खाली. तो व्हावला काहीतरी गेला, गुडूप झाला. हा बघा, हा हसतोय. हा
बारका
हा बघा इकडे दुसरा उतरला.
कालवा काढतो की खडं काढतोय
हा
अरे दर्पण, बुड कालवा काढतोय की खडं काढतोय?
हा <laughs> पप्पे आपण बुडतोय म्हणजे बूट घालू काढायचे. हे बघा केवढं आहे ते
भेटतो तिकडे.
राप.
इथंच भेटतात काय रे भाई?
करडेसच जास्त असत मी याले.
खडीच भेटतात.
हा मुंबई, हा मुंबई.
हे बघ हवेत काय खाली तर कच आहे.
<laughs>
हे बघ हवेत सगळी मेलेली आहे तिथे.
दगडीच बघा असतील चिपकलेली.
काय तिथं राहतं ये खाली.
कोण? हो मी उतरतो, मला पोवाय शिकवा आधी. त्या तोंडास दगड लाग.
ह्यो मध्येच कसं काय?
आडीच्या लागलास.
तू तिकडे होय खाली आहे म्हणतो, मध्ये आहे.
नाही, मुंबईत मध्येच कसं काय?
<laughs> लग्न चालू आहे तो.
कधी झालं लग्न? मावळून घेत ना?
हा ये पप्पे हाय त्यास. ह्या बघ, ह्या बघ इथं आहे.
हा बघ.
हा तिथं आहे. त्या बघ इकडे एक आहे. ह्या बघ इथं पण वरती एक आहे. हाय त्यास जा टाक आणि त्याच्या मानेवर टाक तिथं. <laughs> थांब, त्याचे हात आहेत तिथं.
हा जा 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 ये.
होय नाही मी सोडले.
चौकात.
जाऊन दे.
किती काढलं?
हा मुंबईतून शिव्या शिकून आलाय वाटतं.
अरे आत्ताच आलं.
किती वाजता आलं?
आत्ताच 5 मिनटं झाली,
होय,
5 मिनिटं झाली.
मग 8 मिनटं झाली, 8 मिनटं.
मग तेव्हा ते पावला दिसलेली मध्ये दिसलेली तुमचीच वाटतं ते.
हां हां ते आम्ही ते तीन डुकरा.
<laughs>
हे बघ दर्पण.
हां दाखव दाखव दाखव, तशी दाखव, तसं दाखव. असा असं इकडे बाजूस घे, घे बाजूस घे, बाजूस घे असा.
थांब, खय अंगावर येतोय.
हां बघा इकडे काहीतरी काढ.
काय करताय?
नाही म्हणतो, खालच्या खाली टाकतोय. ठक टाक ठक टाक.
युट्यूबवर टाकू नको.
युट्यूबला टाकायचे आहे. ठक टाक.
<laughs>
चला ते आता मी पण उतरतो पाण्यात.
दर्पण जरा
छप्पा कराय. काय तुझा काय?
फोड जरा.
मी नाही फोड तू. मी पण छप्प्याक जरा पाण्यात करायला उतरतो, नंतर आपण लास्टला भेटू. चला मित्रांनो, टाटा कर, टाटा कर, टाटा. नंतर कालवा दाखवतो किती काढतो ते. आमची कालवं काढून झाले आहेत, तो अजून तिकडे काढतोय. आम्ही दोघांनी बस केली. हे दोघे इकडे बघा अजून बुडतायत. हे बघा ह्याने एवढी काढले आहेत. दाखव रे, असं मोठं कर. बुड कालवा आहेत, त्यांनी जाबली भरून काढले आहेत. मुंबईकर आहे, पाहुणा आलेला. हे बघा ही मी काढले तेवढी, मला बस झाली तेवढी. बुड कालवा हे माया माझी झापली भरेल माझी पण. मी पण बस केले, थंडी वाजायला लागली. आणि ही एकाने काढलेत आहेत. तो अजून काढतोय. आणि तो कोकणी जो आम्हाला घेऊन आलाय तो बघा, तो काय थांबायचं नावच नाही घेत आहे. तो हसतायच रे. <laughs>
गप.
हा बघा, हा नाव, हा थांबायचं नाव नाही. याची झाबली भरली तरी पण हा बघा काढतोय. हे बघा, हे कालव काढलेले आहेत त्याने.
हे दर्पण फोड रे.
दर्पण फोड रे काय, दर्पण फोड रे.
पप्पे पिशवी आता नाही ब मेल्या.
हे एवढी झाबली भरून काढले त्याने, तरी पण तो काढतोय. आणि हा बघा, हा मुंबईकर पैसे घेऊन आला खाडीवर आणि भिजले त्याचे पैसे. 500 रुपयाची नोट ही बघा, काय बोलणार.
इज्जत काढ, इज्जत काढ त्याची.
500 रुपयाची नोट भिजली, पैशाची किंमतच नाही साल्याला.
तो काय करता?
ते रुमाल दे.
हे घे. पिलू नकोस.
व्यायाम करताय.
नाही भदी ठेवते ते.
हा हा जोडीच काढतोय बघा.
जोडपा.
तर जरा खाली जाऊया.
हो वरतीच काढताय. त्याने रापलेल्या तू उचलतोयस.
त्याच्या पुढं जातो आता मी. ते पप्पे
का?
ती पिशवी घेऊन ये.
पिशवी घेऊन ये.
काय?
टॉवेल कुठं राहिलाय बघ.
टॉवेल तिकडे आहे, त्या सर्वांचे तिकडेच आहे. माझी पण बॅग तिकडे आहे. घे ते हाय.
अरे घेतोय.
हा घे ते हाय. हा इकडे डीग मांडतोय. हे बघा, घर बांधलं ना त्याने, घराची एक भिंत उभी केलं. हे बघ कसले कालवा आहेत ते. कोकणी मेवा खायला यावा.
ती कट करून टाकत असेल ना मध्ये मध्ये, पुरी टाकतस, पैसे भेटतात काय? <laughs> 1K झाले ना.
1K subscriber झाले. एवढी कालो फोडला ना की त्याचं बघ कोयत्याचा थरूच तुटलाय. या बघा थरून आग केला
केलं घराची शिव्या जाता.
घरी त्याला शिव्या पडणार आहेत. हे बघा कालू बघा केवढं आहे ते,
आता माझं कालवा विसराय होतील ते आधी फोडून घेतो.
की एवढी बघा कालू आहे ते बघा.
माझ्या इथे लाखव नाही
<laughs> हे बघा केवढं आहे ते बघा, कालवाच कालवा. तिकडे ना तिकडे लाईटी पेटल्या होत्या तिकडे अशा कडे कडे. आता पब्लिक कमी झालाय, म्हणजे पाणी भरती आला मग पब्लिक कमी झालाय. गेली माणसं रे.
झाली बोतलानी गेली. तो अक्षू काय करताय तिकडं?
तो आपलंच बघताय
ये चल रांडेच्या, आता बस कर आणि ये वर.
शिव्या कशा देतो?
हा.
नाही ते काय, तो मुंबईसून तास शिकून आलो आहे. चला सूर्य पण असा माथ्यावर येत चाललाय आणि आता आम्ही घरी जातो.